शहर भाजपाच्या वतीने पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून सोलापूर शहर भाजपाच्या वतीने पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी खासदार अमर साबळे व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, हेमंत पिंगळे, प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका संगीता जाधव, सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, नागेश भोगडे, शिवानंद पाटील, रोहिणी तडवळकर, राम तडवळकर, वंदना गायकवाड, अजित गायकवाड, राजाभाऊ माने आदी उपस्थित होते. यावेळी अमर साबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशावर अनंत उपकार असून त्यांच्या विचारांना आज आम्ही अभिवादन केल्याचे सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या पवित्र स्थळी कोणत्याही राजकीय विषयावर भारतरत्न, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या महापरिनिर्वाण दिनाला विनम्र अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते आमदार विजयराव देशमुख, याच्या अगोदर सुभाषबापू देशमुख बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून गेलेले आहे आणि आम्ही सर्वांनी पूजा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चिरंतन स्मृती आहेत. या देशाला राज्यघटना देऊन या देशातील दलित, पीडित, शोषित, वंचित, उपेक्षित वर्गाला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर अनंत उपकार आहेत आणि त्या उपकाराच्या बदल्यात एक विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही अत्यंत गांभीर्याने या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.